विरार पूर्व भागातील सायवन ग्रामपंचायत हद्दीतील रस्त्यांच्या कामांचा शुभारंभ आमदार राजेश पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. सायवन ग्रामपंचायत निवडणूक नुकताच पार पडली. ग्रामपंचायतीवर बहुजन विकास आघाडीने सर्व जागांवर वर्चस्व मिळवून एक हाती सत्ता मिळवली. त्यानंतर पन्नास लाख रुपये खर्चाच्या विविध विकास कामांना प्राधान्य देत रस्त्यांच्या कामांना सुरुवात करण्यात आली. या कामांच्या शुभारंभी प्रसंगी माजी खासदार बळीराम जाधव, पंचायत समिती सभापती अशोक पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक प्रणय कासार, सायवन ग्रामपंचायत सरपंच डॉक्टर स्वप्नाली जाधव, उपसरपंच गणेश जाधव, सदस्य, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती.
सायवन ग्रामपंचायत हद्दीमध्ये विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा झालेला आहे. कशा प्रकारची ही कामं असतील?
सर्वप्रथम या सायवन गावचे नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच आणि सर्व नव्याने निवडून आलेल्या सदस्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे ह्या गावचे सुपुत्र, पालघर लोकसभा मतदारसंघाचे प्रथम खासदार आदरणीय बळीराम जाधव साहेब, त्याचप्रमाणे इथे उपस्थित असलेले तालुक्याचे सभापती अशोक पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आदरणीय राजेंद्र पाटील साहेब, त्याचप्रमाणे आमचे सर्वांचे मार्गदर्शक रमेश गुरुजी, रघुनाथ जाधव आणि या सर्व मंडळींच्या माध्यमातून त्यांच्या सूचनेवरून या बोईसर विधानसभा मतदारसंघामध्ये काम करत असताना एक विकासाचं नांदी हे जे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शन काम करत असताना आम्ही राबवतोय. आणि आपण आता बघतो इथे की ह्या सायवन ग्रामपंचायत हद्दीमध्ये जवळपास पन्नास लाखाचा निधी मग रस्त्यांसाठी आहे, समाज मंदिरासाठी आहे, हा इथे मंजूर केलेला आहे. त्याची कामं आता सुरू होती, नारळ फोडण्याचा कार्यक्रम इथे चालू केलेला आहे. आणि जी जी लोकांना आश्वासनं ही सगळी नव्याने निवडून आलेले मंडळ देत असते त्याची त्वरित अंमलबजावणी होणं खूप आवश्यक असते. आणि लोकांकडे जात असताना मतदानाच्या दिवशी मतदानानंतर पोहोचत असताना त्यांना एक अपेक्षा असते का ते काही विकासात्मक कामं सांगत असतात, तर ती पूर्ण करण्याची जबाबदारी या सर्व मंडळींची असते. आणि त्यांनी सूचना ज्या माझ्याकडे पोहोचवल्या त्या अनुषंगाने ही सगळी विकासात्मक कामं आपण इथे केलेली आहेत. नंबर एक. नंबर दोन, ही कामं करत असताना काही महत्त्वाचे रस्ते आहेत, त्याच्यामध्ये सायवन मेढा फाटा ते मेढे हा एक मोठा रस्ता आहे आणि तो अतिशय खराब झालेला आहे. लोकांची दळणवळण करत असताना खूप त्रास होतो, याची सातत्याने मागणी होत असताना हा रस्तासुद्धा जवळपास दोन कोटी सव्वीस लाखाचा आपण मंजूर केलेला आहे. त्याच्यामुळे हा जो परिसर आहे ह्या परिसरामध्ये खूप सारी कामं आजपर्यंत झाली ही आणि करतोय. आणि इथे फक्त बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून जे काही आम्ही पदाधिकारी आहोत ह्याच माध्यमातून कामं झालेली आहेत, एवढं आम्हाला छाती ठोकपणे सांगता येईल. दुसरी एक आनंदाची गोष्ट इथल्या ग्रामस्थांना मी सांगू इच्छितो की जो महिला वर्ग आहे या महिला वर्गाला पाण्यासाठी खूप त्रास करावा लागतो, कारण शेवटी आपली संस्कृती अशी आहे की पाणी भरणं, कपडे भांडी करणं या सगळ्या गोष्टी महिलांना कराव्या लागतात आणि महिलांना पाणी आणण्यासाठी कुठे विहिरीवर पाणथळ्यावर जावं लागते, डोक्यावर पाणी आणावं लागते, त्याच्यामध्ये खूप वेळ जातो, कष्ट पडतात. आणि त्याच्यामुळे आता नव्याने जी काही हर घर जल योजना केंद्राची आलेली आहे, सगळीकडे कामं चालू आहेत, परंतु स्थानिक लेवलला जी पाण्याचे उद्भव आहेत हे कमी आहेत. त्याच्यामुळे ह्या योजना किती चालतील मोठ्या प्रमाणामध्ये याच्याबद्दल साशंकताच आहे. म्हणून आम्ही आप्पांच्या म्हणजे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या माध्यमातून आम्ही ह्या भागासाठी जवळपास वीस कोटीची पाण्याची योजना, जे पाणी मुंबईला, वसईला आणि मीरा भाईंदरला जाणार आहे, त्याच्यामधलं आठ एम एल डी पाणी ह्या ग्रामीण भागातील जी काही गावं आहेत त्याच्यामध्ये पारोळ आहे, माजिवली देपिवली आहे, तिल्हेर आहे, करंजून आहे, सायवन आहे, मेढे आहे, कळंबोन आहे, ही जी गावं आहेत ह्या सगळ्या गावांसाठी ही पाण्याचं पाणी, शुद्ध पाण्याचं पाणी येणार आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या नवीन आलेल्या सदस्यांना सरपंचासहित मी एकच सांगू इच्छितो का पाण्याचे जे अंतर्गत लाईन जे आहेत त्या व्यवस्थित तुम्ही सगळ्यांपर्यंत पोचवा, जेणेकरून येणारं जे पाणी आहे हे तर काम पण चालू झालेलं आहे, त्याचं टेंडर झालेलं आहे, जवळपास एकवीस कोटीची योजना मंजूर आहे ही. त्याच्यामुळे आता चिंता करण्याचं कारण नाही. अनेक वर्षापासून ही मागणी होती की आम्हाला सूर्याचं पाणी मिळालं पाहिजे, ते पाणी आपल्या या सगळ्या परिसराला आम्ही देतोय.